नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आज एक नवीन रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईक करायला फ्रीमध्ये आहे, सबस्क्राईब करायला फ्रीमध्ये आहे. आज आपण चटपटीत उकडून घेतलेले लिंबू मिरचू बनवतोय. अगदीच तोंडाला चव आणणार आहे. एक चपाती खायची आपण दोन चपाती खाऊ, जे चटपटीत लिंबू मिरचू बनतंय. इथं पोपटी कलरच्या मी दीडशे ग्रॅम मिरच्या घेतल्या त्या आणि दोन लिंब घेतले ते मोठी मिरच्या मी धुवून स्वच्छ घेतले ते आणि पुसून घेतले ते कॉटनच्या कपड्यानं. आता आपण मिरची कट करून घेऊया. या लांबत्या मिरच्या तर आपण जेवढी लांबती मिरची असेल त्याचा चार भाग करून घ्यायचा आणि छोटी मिरची असेल तर दोन भाग केले तरी चालतंय. मधून कट करून घ्यायचे, असे काप करून घ्यायचं. आता त्याच्यात पण मसाला आपला जातोय म्हणून मधून काप करून घ्यायचे अशा पद्धतीनं. पोपटी कलरच्या मिरची जास्त तिखट नसते, जास्त हिरवीगार मिरची ती लय तिखट असते, म्हणून आपण तिखट कमीच वा करणार आहे, म्हणून मी मिरची ही पोपटी कलरची घेतली. आता आपण मिरची सर्व कट करून घेऊया, मधून काप करून घेऊया. हो का, अशा पद्धतीने कट करून घेतले. आणि देठं मी ठेवणार आहे, थोडासा देठाचा भाग काढणार, पुढचा शेंडा थोडा. देठात पण टेस्ट असते म्हणून देठं ठेवते मी. तुम्हाला देठं काढून करायचं असले तर तुम्ही करू शकता तसं पण, तसं काही नाही. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळतो, कधी तर असं लिंबू मिरची करून खाल्लं तर छान लागतंय. आता सर्व मिरच्या मी कट करून घेतल्या, त्यामधून कापून घेतल्या त्या. आता एका डिशमध्ये काढून घेऊया आपण. मी दोन लिंब घेतलेत, मोठी लिंब आहेत म्हणून मी दोनच घेतले, छोटी असते तुम्ही चार घ्या. आता मधून काप करून घ्यायचं आणि यातलं बी काढून घ्यायचं. तर एका लिंबाच्या आठ फोडी होते त्या. छोट्या छोट्या केल्या तर दहा पण होते त्या, पण मी आठच बनवते. त्याच्याबरोबर तुम्हाला बारीक करायचं तुम्ही करू शकताय. आणि ही लिंबू मिरची चवीला तर लई छान होते. अशा पद्धतीने मी लिंबू चिरून घेतले बारीक फोडी करून. आता कढई ठेवले मी गॅसवर, एक दीड चमचा आपण तेल घालूया.
तेल गरम झालं का आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालणार आहे, जिरं घालू एक चमचा. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. आपण आता मिरचीचं काप घालणार आहे त्यात. मिरची चांगली जिऱ्यात मोहरीत चांगली परतून घ्यायची, टेस्ट उतरते छान. मिरची पण भाजून निघते त्याच्यामध्ये तेलामध्ये. अजून थोडासा तिखटपणा कमी पण होतोय मिरची चांगली भाजल्यामुळं. आता एक अर्ध लिंबूची फोक काप मी पिळून घेते. लिंबाचा रस आपण मिरचीत पिळून घेऊया. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं लिंबाच्या रसामध्ये तेलामध्ये. आता लिंबाचं काप घालून घेऊया, ते पण व्यवस्थित मिरची संग परतून घ्यायचं. ही पिळलेली फोड मी काढून घेतली. ह्या मिरचीमध्ये काय जास्त घालाय पण लागत नाही आपल्याला. एक चमचा जी पाव चमचा आपण हळद घातले, एक चमचा जिरा पावडर घात धना पावडर घातले, एक चमचा जिरा पावडर घातली. सर्व मिक्स करून घेऊया मसाला. मसाला घालून चांगलं परतून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं, मीठ जरा जास्तच घालायचं थोडंसं. परत मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर मीठ सगळीकडे लागलं पाहिजे, आपल्या मिरचीमध्ये पण आत गेलं पाहिजे. आपण काप करून घेतलेली मिरची. एक दाण्याचा कूट घालूया आपण दोन चमचे आणि मिक्स करून घेऊया. पटकन ही मिरची लिंबू मिरचीचं रेसिपी तयार होते. थोडंसं पाणी वतायचं, मिरची शिजायपुरतंच पाणी वतायचं, जास्त नाही वतायचं. आता झाकण ठेवूया. झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढून घेऊया. बघा लगेच मिरची आपली शिजली. मग कशी वाटली लिंबू मिरचीची रेसिपी? चटपटीत लिंबू मिरची आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी धन्यवाद. Bye bye.